घरात बसून मला काहीतरी करायचं आहे, चार पैसे कमवायचे आहेत, माझी स्वतःची एक ओळख तयार करायची, पण काय करायचं, कसं करायचं आणि सुरुवात कुठून कुठून करायची हे जर कळत नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर हॅलो नमस्कार, मी अनुप्रिया, homemaker Anupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत. मी बरेचसे व्हिडिओ असे बनवले आहेत की जे क्रिएटिव्हिटीचे रिलेटेड आहेतच, पण ट्रेंडिंगमध्ये जे आहे म्हणजे मार्केटिंगच्या याच्यामध्ये, तर तसेसुद्धा मी व्हिडिओ बनवत असते किंवा बनवण्याचा सुद्धा मी पुढे प्रयत्न करेलच. आता सगळ्याच नाही म्हणणार मी, पण बऱ्याच स्त्रियांची परिस्थिती ना ही सारखीच आहे. म्हणजे ना काहीतरी करायचं आहे, पण काय नेमकं करायचं आहे, मला काय येते, मला काय जमते, हे याच विचारात आपण असतो. आता घर झालं, मुलं झालं, जबाबदाऱ्या झाल्या, नाते नातेसंबंध झाले, यामध्ये अडकून आपली जी स्वप्न आहेत ना ती बाजूलाच एका कोपऱ्यात राहिली. पण मनात ना एक हे सगळं काही करताना ना मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक एक शांत इच्छा अशी लपलेली असते, ती म्हणजे मला काहीतरी करायचंय करायचंय, पण काय करायचं, कसं करू, कुठून करू, लोकं काय म्हणतील केलं तर मला जमेल का नाही, आणि मला जमलंही ना तरी मग ते माझ्याच्याने होईल का नाही, असे भरपूर साऱ्या प्रश्नांच्या गोंधळांनी ना आपलं डोकं ना असं भणभणून गेलेलं असतं. आणि हा गोंधळ ना फक्त एका स्त्रीच्या मागे असतो असा नाही, हे सगळ्यांचीच परिस्थिती आहे. आज जे लोक मोठे झालेत ना, किंवा आपण ज्यांना असं बघतो की हे खूप मोठे झाले, त्यांच्याकडे खूप सारं आहे, हे हे करत आहेत, यांच्याकडे किती सारे आहे, पण ते सुद्धा ना या गोंधळातूनच गेलेले आहेत. हा गोंधळांचा जो काही विचार आहे ना, हा त्यांनी पार केलाय म्हणून ते एवढे मोठे झालेत. कारण ना परफेक्ट अशी कुठलीच गोष्ट नसते की हे परफेक्ट आहे किंवा हे आपल्याला परफेक्ट येईल म्हणून. गोंधळातूनच सुरुवात होत असते. एक महिना जर आपल्याला त्यातून काही मिळणार नाही, आपण आपल्याला ते जमणार नाही, दोन महिने जाते, तीन महिने जाते, पण काहींनी वर्ष वर्ष मेहनत घेऊन ती गोष्ट केलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी त्या गोष्टी अशा अचीव केलेल्या आहेत. एका रात्री, एका दिवसात, एका महिन्यात कुणीही असलं काही भव्यदिव्य करू शकत नाही. आणि जर का आपल्याला काही करायचं असेल ना, तर मी नेहमी सांगत आलेले आहे की प्रत्येकाला ना काही ना काही येत असतं, कुणा ना कुणाकडे काही ना काही स्किल असतंच. आता जी ना स्त्री मी सांगते काही शिकलेली नसेल ना तरी तिला स्वयंपाक चांगला येतो, मुलांना चांगलं सांभाळता येते, घरात घराला सजवता येते, घर डेकोरेट करता येतं, किंवा अशी एखादी गोष्ट असते ना जी शिकलेल्या स्त्रीला सुद्धा येत नाही ना, तर तिला ती चांगली येते. मग ते तिचं स्किल झालं ना, ती ते स्किल ना विकायला शिका. कारण आता असं झालं ना, ज्या गोष्टीच्या मागे पडलेल्या होत्या ना ते आता परत पुढे येत आहेत. म्हणजे त्यांना मार्केटिंग आहे, ते ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यांना डिमांड आहे. तर त्या गोष्टी मार्केटिंग ओळखा की आता मार्केटमध्ये काय चालतं. आता जर का कामवाल्या बाईचं साधं उदाहरण घेतलं ना, तर आता काही काही शहरांमध्ये भांड्याला बाई मिळत नाही.
मग मग ती ती तो कॉन्फिडन्स आपण म्हणू ना की तिला ते माहिती आहे की बाई मिळत नाही, म्हणूनच ते ते त्यांचं आधीच सांगतात की मी इतके पैसे घेणार आहे की नाही. तर त्यांना ते मार्केटिंग माहीत आहे की हे आता चालतं, आपण जर त्यांना म्हटलं ना दोनशे तीन हजार द्या तर ते देतील. म्हणजे हे ओळखायला आपण शिकलं पाहिजे की आता कुठली स्किल डिमांडमध्ये आहेत. आणि मग आपण जर का असा विचार करत बसू ना की एखादी गोष्ट मला करायची, हां ठीक आहे मी घरातून करते, परंतु ती गोष्ट जोपर्यंत मला परफेक्ट येत नाही तोपर्यंत मी त्याचं मार्केटिंग करणार नाही, ते सेल करणार नाही, ते विकणार नाही, तर अशक्य आहे. तुम्ही एखादी गोष्ट शिकताय ना तर ते शिकायच्या आधी ना ती गोष्ट आपण विकायला शिकली पाहिजे, हा एक फंडा आहे. कारण की कुठली गोष्ट ना एका महिन्यात साध्य होत नाही. तुम्हाला जर पैसे कम आणि तुम्ही गोष्ट शिकले ना तरी लगेच तुम्हाला त्याच्यातून पैसा मिळेल ही अपेक्षा ठेवूच नका. कारण आधी ना आपण शिकत जातो, लोकांना आपण ती गोष्ट मार्केटिंग करतो, म्हणजे इन्स्टा वा व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला ती गोष्ट तुम्ही सांगा, शेअर करा, नंतर लोक आपल्याला ओळखायला लागतात. आणि ओळखायला लागले, एकदा विश्वास तयार झाला ना की नंतर तुम्ही काहीही विकू शकता, है की नाही. या नवीन वर्षी आता सगळेजण नवीन वर्षी काही ना काही एक संकल्प करतात की मी हे करेल, मी त्या करेल. तर त्यापेक्षा ना एक स्वतःला आपल्याला कसं उभं करता येईल, स्वतःला कसं इंडिपेंडंट बनवता येईल ना, याकडे आपल्याला वळायचंय. तर एक कागद घ्यायचा, एक पेन घ्यायचं आणि त्याच्यावर लिहायचं. आपल्याला कळत नाही ना आपण गोंधळलेलो आहोत, काय करायचं, कुठून करायचं, कसं करायचं. तर एक कागद घ्यायचा, पेन घ्यायचं आणि त्याच्यावर लिहायचं की मला काय करायचंय, मला काय जमतं, मला हे करायचंय, मला ते जमतं, असं लिहा. आणि ती गोष्ट तुम्ही सर्च करा. आता मोबाईल आपल्याकडे आहे एवढा, त्या मोबाईलमध्ये सगळ्या जगातलं ज्ञान आहे की आपल्याला कुणाकडे विचारायचं काम नाही, कुणाकडे जायचंही काम नाही. जर आपल्याला टाईप जरी करता आलं नाही तर आपण असं व्हॉइस देऊन सुद्धा त्याला विचारू शकतो की हे हे मला सांग. किती इझी झाले सांगा बरं मला. आपला मोबाईलच आपला कॅमेरा, आपला मोबाईलच आपलं ऑफिस, आपला मोबाईलच आपलं स्टोअर बनवू शकतं. कुठंच आपल्याला जायची गरज नाही, दुकान थाटायची गरज नाही, मोठं भाड्याने घ्यायची गरज नाही. आपण घरात बसून आपल्या मोबाईल थ्रू तूनच आपण सगळं काही, फक्त मार्केटिंग म्हणजे जे ट्रेंडिंगमध्ये काय आहे, जे आता मार्केटमध्ये आहे. आता मी तुम्हाला नेहमीच सांगत आले की जे सीझनल असतं ना, की दिवाळीमध्ये दिवाळीचं ते पणत्या, दिवे, डेकोरेशनचं ते चालतं. आता संक्रांत येणार, आता हळदी कुंकू संक्रांतीचं चालणार, नंतर होळी येणार, गुढीपाडवा येणार, असे जे काही येत राहतं ना, नंतर उन्हाळा येणार, म्हणजे त्या सीझननुसार काही गोष्टींना ना डिमांड असते. आणि त्या गोष्टी जर का आपण केल्या ना तर जिंकलं सगळं. आणि असं काय, आता प्रत्येकाचं स्वप्न हे वेगळं असतं, मला हे व्हायचं ते व्हायचं, पण त्या गोष्टींना किती जणांच्या लाईफमध्ये झाल्या ना हे मला माहीत नाही, कारण माझ्या तरी नाही झाल्या. <laughs> म्हणून त्याच गोष्टीला आपण कवटाळून बसण्यात काही चान्स हे नाही आहे, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, तथ्य नाही आहे त्यामध्ये काहीच. त्यापुढे आपण तिथंच घुटमळत बसायचं का चार पावलं पुढे टाकायचं हे मात्र आपल्यावर आहे. आता सोशल मीडिया ही इतकी चांगली गोष्ट झाली ना, जर आपण ती चांगल्या याने घेतली तर यूट्यूब झालं, इन्स्टा झालं, यूट्यूबपेक्षा इन्स्टावर आपण जास्त व्हायरल होऊ शकतो, आपली एक ओळख निर्माण होते आणि त्या ओळखी थ्रू मग आपण एक काहीतरी आपलं, बऱ्याच जणांनी किती सारे त्यांचे ऑनलाईन सेलिंग करतात, साड्यांचं म्हणा किंवा कुठलाही बिझनेस म्हणा, कुठला तरी एक प्लॅटफॉर्म चूज करायचा आणि त्याच्यावर आपण वर्क करायचं. असं नाही की एक दिवस आपण व्हिडिओ अपलोड केला आहे आणि चार दिवस शांत मस्त निवांत बसले किंवा एक आठवडा शांत बसलो, असं करून नाही चालत. कंटिन्युइटी त्या त्यामध्ये ठेवावी लागतो. आपल्याला यश मिळो अगर न मिळो, एक ना एक दिवस नक्कीच मिळते. कारण केल्यानं होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे नाही का? आपण केलं ना तरच काहीतरी होतं ना. आणि आता जर का तुम्हाला एखादी गोष्ट येत नसेल ना तर आपण मोबाईलवरून ते शिका तुम्ही. आता बऱ्याचशा आहेत, एखादा क्लास करू शकता तुम्ही. तुम्हाला जर वाटते ना की हे मला परफेक्टली येत नाही तर तुम्ही एक छोटासा क्लाससुद्धा करू शकता. पाचशे हजार रुपयाचे कुठलेही क्लास आता तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात, तर ते शिकायचे घरच्या घरी आणि त्याच्यातून आपलं काहीतरी एक स्टार्ट. आता नवीन वर्ष बऱ्याच जणांनी असे आपापले संकल्प केले, तर एक हाही संकल्प करा की मला ही गोष्ट आता कंटिन्युअसली करायची, स्वतःला इंडिपेंडंट बनवण्यासाठी, चार पैसे कमवण्यासाठी. आणि काही जणींना ना पैशाची सुद्धा गरज नसते अशा बऱ्याच जण म्हणतात, तर ठीक आहे, तो प्रश्न एक वेगळा झाला. परंतु ना मला असं वाटतं की स्वतःच्या कष्टातून जी स्त्री पैसे कमवते ना त्या गोष्ट त्या स्त्रीला त्या पैशाला एक वेगळीच व्हॅल्यू असते. आणि घर मुलं सांभाळत असताना ना ह्या गोष्टी आपण आपली स्वप्नांना नक्कीच जगली पाहिजे, कारण की मग आपल्या मुलांसमोरही आपण आपली एक आयडेंटिटी प्रेझेंट करू शकतो. आता माझी एक मैत्रीण आहे, तिचा मुलगा अभ्यास करत नाही, तर ती तिच्या मुलाला सांगत होती की अभ्यास कर, अभ्यास केला तर तू चांगला ऑफिसर होशील, चांगला तुला चांगला जॉब लागेल, तू चांगला मोठा होशील. तर त्याने त्याच्या माझ्या मैत्रिणीला काय उत्तर दिलं माहिती आहे? तो म्हणला तू एवढी शिकली तर तू काय झाली? मुलं बघा कुठल्या, आता तो मला वाटते तिसरीला चौथीला आहे. तर बघा मुलं म्हणजे आता अजून ते मोठे झाले नाही तरी ते आपल्याला काय बोलू शकतात, मग आपण मुलांपुढे काय प्रेझेंट होणार आहे? माझी एका मुलाची आई, नवऱ्याची बायको, सासू सासऱ्यांची सून, यांची मुलगी, यांची बहीण, एवढीच आपली आयडेंटिटी आहे का?
नाही आहे, तर ती आपल्याला बनवावी लागेल. जेव्हा मला हे सांगितलं ना, तर माझ्या डोक्यात प्रकाश पडला. म्हटलं आपली मुलं आता नाही म्हणत असतील, पण कधीतरी आपल्यालाही म्हणतीलच ना. खूप सारी स्वप्न. आता मी या गोष्टीवर ना तुमच्यासोबत एक वेगळा व्हिडिओ बनवणार की माझी काय स्वप्न होती, मला काय बनायचं होतं आणि मी काय काय तीर मारले आणि ते कुठं कुठं हुकले ते पण मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेलच. परंतु आता मला हे सांगायचं आहे की खूप काही गोष्टी करून झाल्याच्या नंतर मी एक गोष्ट हाती घेतली आणि ती गोष्ट मी करत आहे. त्या गोष्टीतून मला जसा पाहिजे तसा बेनिफिट जरी नसता नसला मिळत, पण जो कॉन्फिडन्स मी आधीपासून असं वाटत होतं ना की तो कॉन्फिडन्स माझ्यात यावा, ती सेल्फ इंडिपेंडंटची भावना जी असते ना ती यावी, तर ती माझ्यात पन्नास टक्के आले. ते शंभर टक्के यायला जितका वेळ लागेल तितका वेळ लागेल, परंतु आपण आपले प्रयत्न मात्र चालू ठेवायचे. म्हणून या नवीन वर्षी माझ्या सगळ्या माझ्यासारख्या होममेकरला, सगळ्या स्त्रियांना, सगळ्या मुलींना सांगणं आहे की वय आणि वेळ निघून जाण्याच्या आधी तुम्ही काही गोष्टी शिका, त्या गोष्टी आत्मसात करा, त्या गोष्टीतून चार पैसे कमवण्याचाही प्रयत्न करा आणि हो, जे काही ट्रेंडिंगला आहे, जे काही मार्केटिंगला आहे तेच करा. कारण आता काळाच्या मागे जाऊन काही हो साध्य होणार नाही. आपल्याला काळाच्या बरोबर चालावं लागेल, तरच कुठे आपण कुठं स्वतःला उभं करू शकू भक्कमपणे, आहे की नाही? तर त्यासाठी आपलं ठरवा की मला काय येतं आणि ते जर येतं तर ते चांगल्या प्रकारे प्रेझेंट मला करता आलं पाहिजे. कारण ती गोष्ट तुम्हाला येते तर दहा जणांनाही येते, तर तुम्ही ते वेगळ्या तऱ्हेनं कसं लोकांसमोर प्रेझेंट करू शकता तर ते शोधा. आणि त्यासाठी आपला मोबाईल आहेच, तर मग उचला मोबाईल आणि शोधा तुम्हाला काय करायचंय. आणि मोबाईल आता गुगल जेमिनाय सुद्धा आला, तो तुम्हाला भन्नाट आयडिया देईल तुम्हाला काय करायचंय, कसं करायचं. यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं तर तुम्हाला आयडिया देईल काय करायचंय, कसं करायचं, नेक्स्ट लोक काय टाकायचं, नेक्स्ट व्हिडिओ काय टाकायचं, ह्या सुद्धा आयडिया तो देईल. म्हणून गुगल जेमिनाय सुद्धा यूज करा. मला एखादा बिझनेस करायचा तर त्या बिझनेसच्या सगळ्या स्टेप्स तो सांगेल की काय करायचं, कसं करायचं, साहित्य काय लागेल. आणि यूट्यूब तर अशा अशा व्हिडिओजनी भरलेला आहे ना की तुम्ही कुठलेही काही टाका तो तुम्हाला सांगेल. पण आज तुम्ही रांगोळीचा व्हिडिओ बघता, उद्या उलन मॅटचा व्हिडिओ बघताय, परवा तुम्ही खण फ्रेमचा बघाल, त्याच्या परवा तुम्ही असं करू नका. आज कुकिंग करताय तर उद्या दुसरंच काय, असं काही करू नका. तुम्ही एक ठरवा की तुम्हाला काय करायचं. शिवणकाम करायचंय तर महिनाभर शिवणकामचंच बघा, तेच करा. तुम्हाला रांगोळीचं करायचंय तर तेच महिनाभर करा. तुम्हाला जे काही करायचं ना ते एक महिना तरी कंटिन्युइटी ठेवून ते शिका, त्याचे नोट्स काढा आणि नंतर मग तुम्ही अर्धे परफेक्ट होऊन जाल की तुम्हाला जे करायचं ना तर ते करण्यात तुम्ही पुढचं पाऊल टाकू शकाल. परंतु हे एक पाय याच्यात एक पाय त्याच्यात असं काही करू नका. तर यावर्षी सगळ्या महिलांनी असा संकल्प करा की मला ही गोष्ट येते आणि ही गोष्ट मला करायची आणि याच्यातून चार पैसे कमवायचे. तर हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर हा व्हिडिओ ना मी स्वतःला मोटिवेट करण्यासाठी सुद्धा केला, कारण यावर्षी मला सुद्धा अशा खूप नवीन नवीन गोष्टी करायच्या आहेत ना, त्यासाठी त्याच्यातून मी स्वतःला इंडिपेंडंट बनवू शकले पाहिजे आणि दुसऱ्यांनाही. तर हा व्हिडिओ बनवण्याचा माझा, मी का बनवला सांगते. मी दोन तीन दिवसाआधी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओखाली मला काही कमेंट आल्या, काहींनी मला पर्सनल मेसेज केले की ताई आम्हाला सुद्धा हे गोष्ट करायची तर कसं करू, करू की नाही, ऑनलाईन करू की नाही. तर या साऱ्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं ना मी पुढे देण्याचा प्रयत्न करेन. कारण ऑनलाईन जेव्हा आपण करतो ना तेव्हा काही गोष्टींचा आपल्याला भान ठेवावं लागतं की ती गोष्ट त्या व्यक्तीपर्यंत आपण जशी रेडी केली किंवा त्या व्यक्तीला जशी पाहिजे तशीच पोचली पाहिजे. तर यामध्ये जो काही प्रवासाचा गॅप असतो ना, तर त्या प्रवासामध्ये ती वस्तू तशीच गेली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, त्या व्यक्तीपर्यंत ती वस्तू कशी काय पोचता येईल, आणि जर का तुम्हाला काही करायचं आहे तर ती त्या ते करण्यासाठी सुरुवात मात्र ही आपल्याला करावी लागेलच. कारण की आपणच जर का मागे खचलो तर मग आपल्याला सप बरेच जण म्हणतात आम्हाला सपोर्ट नाही. आधी स्वतःला सपोर्ट करायला शिका आणि नंतर दुसऱ्यांकडून आपल्याला सपोर्ट मिळेल. कारण की आपणच स्वतःला सपोर्ट करत नाही, मला येत नाही, मला जमत नाही, मला हे, या सगळ्या विचारांनी आपण स्वतःलाच खात राहतो आणि मग दुसऱ्यांकडून कशी काय आपण अपेक्षा ठेवू शकतो की आपल्याला सपोर्ट मिळेल. आपण त्यामध्ये इतकं हे व्हायचं ना की दुसऱ्यांना आपल्याला स्वतःहून आला पाहिजे सपोर्ट करायला. तर या नवीन वर्षी माझ्या सगळ्या महिलांना पुन्हा एकदा सांगणं आहे की अशी एखादी गोष्ट करा की ज्या गोष्टीनं तुमचं आयुष्य यावर्षी बदलून गेलं पाहिजे. आता गे जाणारं वर्ष गेला तर त्या वर्षात काय झालं काय नाही ह्या गोष्टी विसरून आता येणाऱ्या वर्षात आपण काय करणार आहोत या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.